नमस्कार. प्रभाग क्रमांक 40 आणि 41 मध्ये ज्या स्थानिक मुद्द्यावरती जे प्रश्न नागरिकांचे जे सोडवले पाहिजेत ते सोडवले जात नाहीत. राजकारणी लोक मतदान घ्यायला आपल्या दारी येतात, पण जे आपले जे प्रश्न असतात ते आपल्याला सोडवावे लागतात, त्याच्यात कोणी हात घालत नाही. या मुद्द्याला हात आपण घालायचा आहे. एक स्थानिक नागरिक म्हणून आपलं काम आहे आणि ते आपल्याला करायचं आहे. याची सुरुवात आपण करणार आहोत. आपल्या प्रभागामध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत. त्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागेल, ते सोडावं लागतील. त्यासाठी आपण प्रयत्न करूया. तर मी आपल्या सर्वांना एक आवाहन करतो की आपण आपल्या प्रभागामध्ये आपला प्रभाग कसा असला पाहिजे या संदर्भामध्ये ज्या अडीअडचणी येतील त्या सोडवण्यासाठी आपण स्वतः सक्षमपणे पुढे येणं गरजेचं आहे आणि आपले प्रश्न हे आपण सोडवले पाहिजे. धन्यवाद.